डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये लायन्स ऑलिम्पियाड फाउंडेशनतर्फे घेण्यात आलेल्या इंटरनॅशनल कॉमर्स ऑलिम्पियाड या परीक्षेमध्ये रोटरी स्कूलच्या सात विद्यार्थ्यांनी सुवर्णपदक प्राप्त करून यश संपादित केलंय. इंटरनॅशनल कॉमर्स ऑलिम्पियाड परीक्षेसाठी संपूर्ण देशभरातून अनेक विद्यार्थी प्रविष्ट होतात. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेत प्रविष्ट होऊन अभ्यासाची उत्तम तयारी करून सात सुवर्ण पदके पटकावली आहेत. इंटरनॅशनल कॉमर्स ऑलिम्पियाड परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये अकरावीमधील वेदांत ओक यांनी उत्कृष्टता प्रावीण्य सुवर्णपदक मिळवत शाळेचं नाव मोठं केलंय. तसेच इयत्ता अकरावीतील श्रीश शेठ, हर्षदा मोडक, कृष्णा गुप्ता आणि बारावीमधील रीम मुसा, पूजा जाधव, अनिकेत कुलकर्णी यांनी विशेष प्रावीण्य सुवर्णपदक पटकावलंय. विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या या यशामुळे त्यांच्यावर आता सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. तरी या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना शाळेतील वाणिज्य शाखेतील सर्व प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभले. इंटरनॅशनल कॉमर्स ऑलिम्पियाड परीक्षेत यश संपादित केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे आणि सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.